Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. कोल्हापूरचे नवे जिल्हाधिकारी म्हणून 2014च्या आयएएस बॅचचे अधिकारी अमोल येडगे यांची नियुक्ती. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. जाणून घेऊया नवे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याबाबत. कोल्हापूर. अमोल येडगे हे सन 2014चे आयएएस अधिकारी आहेत. जळगाव येथे प्रशिक्षण केले असून हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथे उपविभागीय अधिकारी म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. त्याचप्रमाणे नाशिक उपविभागीय अधिकारी तसेच प्रकल्प अधिकारी, बीड जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, तर मुंबई येथे माहिती व तंत्रज्ञान संचालक म्हणून काम केले आहे. डिसेंबर 2020मध्ये अमरावती जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून ते रुजू झाले होते. सातारा जिल्ह्यातील कराड येथील मूळ रहिवासी आहेत. येडगे यांच्या मते शिक्षण कोणत्या ठिकाणी घेतो त्यापेक्षा कशा प्रकारे घेतो हे महत्त्वाचे आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षण घेऊन अनेक लोक विद्याविभूषित झालेले आहेत, देशसेवा करत आहेत. मीही जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी आहे. ग्रामस्थांच्या प्रेमामुळे व आई वडील, चुलते यांच्या संस्कारामुळे जिल्हाधिकारी म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. तरीही माझे प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेतून झाले आहे. गावातील ग्रामस्थांनी आपल्या पाल्यावर चांगले संस्कार करून आदर्श नागरिक घडवण्यासाठी प्रयत्न करावेत. शाळेमधून अनेक विद्याविभूषित नागरिक उदयास यावेत. केवळ शिक्षणामुळेच जीवन समृद्ध होते. आब इचेवाडी जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी असून मला गावाचा, शाळेचा अभिमान असल्याचे गौरवोद्गार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी काढले. अमोल येडगे हे जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये एम्पथी फाउंडेशनने 50हून अधिक गावामध्ये शाळा, खोल्या, इमारती बांधून त्यांचे लोकार्पण केले आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये या संस्थेचे भरीव योगदान आहे. कोल्हापूरसारख्या पुरोगामी जिल्ह्यात ते काय योगदान देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.